चक्रवर्ती सम्राट अशोक जयंती उत्साहात साजरी. महान सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त दि. पाच एप्रिल रोजी भव्य रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून काढण्यात आली. यावेळी उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे व गटविकास अधिकारी प्रवीण सुरोडकर यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. भंते नागसेने बोधी, बोधाचार्य विद्यासागर डोरनाळीकर यांनी जयंती रॅलीस मार्गदर्शन व मार्गक्रमण केले. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती सिद्धेश्वर पाटील, खरेदी विक्री संघाचे भरत चामले, प्राध्यापक शिवाजीराव देवनाळे, बाबासाहेब सूर्यवंशी, जितेंद्र शिंदे, M M Balande, N C Kamble आदींची प्रमुख उपस्थिती होती. महान धम्म प्रचारक सम्राट अशोक यांची जयंती मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून शहरातील विश्वशांती बुद्ध विहार येथे सांगता करण्यात आली. मोठ्या उत्साहात समाजातील उपस्थित जनसमुदाय जयघोष करीत होते. या जयंती रॅली प्रामुख्याने भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल सहभागी होते. शिवाय विविध सामाजिक संघटना तसेच पप्पू गायकवाड, अविनाश गायकवाड, रामजी पिंपरे, सुनील पकोळे, अमोल सूर्यवंशी, सुनील गोडबोले, सचिन गायकवाड, सग्राम गायकवाड, जनार्दन सूर्यवंशी आदींसह शहर व ग्रामीण भागातील बौद्ध अनुयायी उपस्थित सहभागी होते.
आज दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी उदगीर शहरातून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्यापासून उदगीर शहरातून मुख्य रस्त्यानं राजा सम्राट अशोकांची जयंती मोठ्या थाटामाटात उत्सवात साजरी करण्यात आली. समापन जगप्रसिद्ध विश्वशांती बुद्धविहार येथे समापन करण्यात आलेलं आहे. आज राजा सम्राट अशोक राजामुळं भारत देशाला जम्बूद्वीप म्हणून नावानं ओळखलं जात होतं. सम्राट अशोक राजामुळं संपूर्ण भारत देश बौद्धमय झालेला आहे. चौऱ्याऐंशी हजार स्तूप एवढे जे बुद्ध लेणे आहेत, एवढे हिंदू धर्माचे मंदिर आहेत, संपूर्ण सम्राट अशोक राजाने निर्माण केलेलं आहे. आज महाबोधी महाबुद्ध विहार हे सम्राट अशोक राजाने निर्माण केलेलं आहे. म्हणून आज सम्राट अशोक राजाने आपला स्वतःचा मुलगा आणि मुलगी धम्मासाठी दान दिले. संघमित्रा आणि अर्धक महेंद्र दोघेही बहीण भावंड नालासोपारा येथून बोधिवृक्षाचं रोपटं नेऊन श्रीलंकेला अनुराधापूर येथे मोठी सिटी आहे तिथं श्रीलंकेचं रोपटं लावले. म्हणून सम्राट अशोक राजामुळे सर संपूर्ण भारत बौद्धमय झालेला आहे. म्हणून आज सम्राट अशोक राजा जयंतीनिमित्त सर्वांचं मंगल हो, सर्वांना सुख शांती लाभो. नमो बुद्धाय, जय भीम.
उपस्थित सर्व
धम्मज्योत दीक्षिलावी वाटलात नागपूरच्यात श्याम हाटलात भीमा हाटस खोली नंबर चौदाच का हे विचारू कोणा, कोणी सांगेल का हे विचारू कोणा, कोणी सांगेल का भीमा.
चला राईट, आता या. आता.
इथूनही आमचे काही बांध धम्म बांधव आले आहेत. तरी एक समोर यायचे. त्यांनी धम्मप्रिय सम्राट धम्मप्रिय उपासक उपासिका बाहेरगावून सुद्धा उपस्थित झालेले आहेत. समता सैनिक दलाचे सैनिक, भारतीय बौद्ध महासभेचे.
उदगीर शहरामध्ये, उदगीर नगरीमध्ये पहिल्यांदाच धम्मप्रिय सम्राट अशोकाच्या जयंतीची सुरुवात झालेली आहे आणि ती सुरुवात बाबासाहेबजी सूर्यवंशी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी या जयंतीचं आयोजन केलेलं आहे आणि आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. अतिशय ऊन असताना सुद्धा आपण सर्वजण या रॅलीमध्ये सहभागी झालात, त्याबद्दल सर्वांचं वंदनीय भंते, सर्व पदाधिकारी त्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी या रॅलीचा समारोप होतो आहे. तत्पूर्वी मी वंदनीय भंतेजींना अशी विनंती करतो की त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा.